नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये केंद्र सरकारची, मोदी शहा सरकारची पिसे काढली. बजेट सत्रामध्ये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमन यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्यावर बोलता लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी रामायणातील, महाभारतातील उदाहरण दिलं. कौरव पांडव सेनेमध्ये ज्यावेळी युद्ध चालू होतं आणि अभिमन्यू हा चक्रव्यूहामध्ये अडकला होता आणि त्या चक्रव्यूहामध्ये अडकलेल्या अभिमन्याला मारण्यासाठी द्रोणाचार्य, अश्वत्थामा, कर्ण, कृपाचार्य आदी सहा योद्धे यांनी अभिमन्यूला ठार मारलं. तशाच प्रकारे हे जो बजेट आहे, आगामी जो बजेट या ठिकाणी त्यांनी साजरा केला, यामध्ये अडाणी, अंबानी, नरेंद्र मोदी, शहा यांचंच, या सहा लोकांचंच प्रतिनिधित्व दिसतं असं त्यांनी स्पष्ट आपल्या शब्दात म्हटलं. या सहा लोकांव्यतिरिक्त मायनॉरिटी, ओबीसी, मायनॉरिटीज आणि मागासवर्गीयांचं प्रतिनिधी दिसत नाही. जे समाज नव्वद टक्के प्रतिनिधित्व करतं त्या समाजाचा कुठलाही प्रतिनिधी प्रतिनिधी या बजेटमध्ये नव्हता. याचं स्पष्टीकरण देताना राहुल गांधी असं म्हणालेलं आहे, भारत हा विशाल देश आहे आणि या देशामध्ये असलेले मागासवर्गीय, ओबीसी तसेच अल्पसंख्याक ही गरीब जनता मोठी आहे आणि या जनतेला या बजेटमध्ये कुठल्याही प्रकारचं स्थान देण्यात आलेलं नाही. करोडो रुपयाचा बजेट, पण इतर लोक, नव्वद टक्के लोकांना, जनतेला अनभिन्न असलेले अशी लोकच हे बजेटमध्ये प्रतिनिधित्व म्हणतात. आणि म्हणून भागीदारी, हिस्सेदारी मिळावी, समान संधी मिळावी म्हणून जातीय जनगणना करणं आवश्यक असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. देशामध्ये आर्थिक विषमता जोपासण्यास मोदी सरकार जबाबदार झालेला आहे. भांडवलशाही, लोकशाही राबवून मोदी सरकारने देशातील गरिबांचा कणा मोडलेला आहे. इथे आदिवासी, दलित, ओबीसी आणि मुस्लिम समाजाचं मोठ्या संख्येनं शोषण करण्यात आलेलं आहे. म्हणून आगामी जे काही सत्र चालेल किंवा देशाची जो काही निधी वाटप होईल तो लोकसंख्येच्या अनुपातानं व्हावं, अशा सर्व त्यांनी मागणी करून जातीय जनगणना करण्याचं आव्हान या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. एकूण राहुल गांधी ज्या पद्धतीनं मोदी सरकारवर बरसले, ज्याप्रमाणे अर्थमंत्री निर्मला सीताराम यांच्यावर बरसले, त्यावेळेला निर्मला सीताराम या हसत होत्या आणि हाच धागा पकडून राहुल गांधी यांनी संसदेमध्ये सांगितलं की हे हसण्याचा विषय नाही, हा गंभीर विषय आहे, गंभीर चिंतनाचा विषय आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्याची फळं इथल्या गरीब, अल्पसंख्याक, मागासवर्गीय लोकांना, दलितांना मिळणं आवश्यक आहे. पण असं न होता ठराविक भांडवलदार लोकांनाच त्याचा फायदा होतो, असं मार्मिक त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि एकूण भारतीय जनता पार्टी शहा मोदी यांच्यासमोर एक आव्हान उभं झालेलं आहे. आणि राहुल गांधीच्या भाषण प्रसंगी ओम बिर्ला सभापती आणि त्यांचे मंत्रिमंडळाचे इतर सहाय्यक कायद्याचा आधार, नियमाचा आधार घेऊन राहुल गांधी यांना बोलण्यापासून परावृत्त करत होते. पण हे त्यांना यावरून दिसून आलं की दोन हजार एकोणीसच्या ज्या लोकसभेमध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये ओम बिर्लाने ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाचे दीडशेहून अधिक खासदार कुठल्याही नियमाला न धरून बाहेर काढलं आणि वेगवेगळे विधेयक मंजूर केले. ज्यावेळेला बीजेपीकडे बहुमत होतं, प्रचंड बहुमत असताना दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं संसदेमध्ये त्यांनी विधेयक मंजूर केली, सर्व प्रकारचा कायदा धाब्यावर बसून, नियम धाब्यावर बसून जे येईल ते त्यांनी मांडलं. आणि याला आता प्रबल विरोधी पक्ष नेते असलेले राहुल गांधी आणि त्यांच्या सोबत असलेली जवळजवळ दोनशे त्रेचाळीस खासदार यांनी विरोध दाखवून आगामी काळामध्ये मोदी सरकार कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही, जनतेच्या विरोधात घेऊ शकत नाही याची चुणूक दाखवून दिलेली आहे. याबद्दल आपलं जनतेचं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.